Elon Musk यांच्या कंपनीनं Grok A I हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट बनवलंय. गेल्या अनेक दिवसांपासून हे जास्त चर्चेचा विषय बनलंय. एखादा नेता असो की सर्वसामान्य माणूस, Grok A I जवळपास सर्वांनाच उत्तर देताना दिसतोय. मात्र Grok A I ज्या प्रकारे आणि ज्या भाषेत उत्तर देतोय त्यामुळे अनेक जण आता आश्चर्यचकित झाले. अनेक वेळा Grok A I गोष्टी योग्य प्रकारे दाखवतं, अनेक वेळा चुकाही करतं, तर अनेक वेळा शिव्यांचा देखील वापर करतं. तर Grok A I इतर ए आय चॅटबॉटपेक्षा वेगळा आहे का? ते चर्चेचा विषय का बनलंय? Grok A आयच्या उत्तरांवर आपण विश्वास ठेवायचा का? त्याविषयी सविस्तर आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी Grok A I म्हणजे नेमकं काय पाहूयात. हे Grok A I chatbot तुम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतं. विशेष म्हणजे हे चॅटबॉट शिवीगाळ करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या शब्दांचाही वापर करत असल्याचं आता दिसून येतंय. याच कारणामुळे Grok A I सध्या चर्चेचा विषय बनलाय. तर Grok A I भोवतीचा नेमका वाद काय आहे तोही पाहूयात. Grok A I हे चॅटबॉट युजरने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अवघ्या काही सेकंदात देतं. प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी Grok A I training आणि रिअल टाइम टूल्सचा वापर करतं. पण उत्तरांमध्ये हिंदी भाषेतील काही आक्षेपार्ह शब्दांचा आणि महिलांबद्दलच्या द्वेषपूर्ण अपशब्दांचा वापर केल्याने हे चॅटबॉट सध्या वादात अडकलंय. विशेष म्हणजे Grok A आयला पंतप्रधान narendra modi, Congress नेते rahul gandi आणि इतर संबंधित राजकीय विषयांबद्दलचे प्रश्न मोठ्या प्रमाणात विचारले जात आहेत. त्यावरील उत्तरांवरही मोठी खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. तर Grok A I प्रश्नांची उत्तरं नेमकं कशी देतं जाणून घेऊयात. Grok A I हे चॅटबॉट युजरने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं अवघ्या काही सेकंदात देतं. इंटरनेटवर असलेली वेबसाईट, लेख, पुस्तकं, एक्स या समाज माध्यमांवर पोस्ट करण्यात आलेले कंटेंट यांच्या आधारे या चॅटबॉटला प्रशिक्षण देण्यात आले. युजर्सना काळ आणि बदललेल्या परिस्थितीनुसार प्रश्नांची योग्य उत्तरं मिळावीत यासाठी या चॅटबॉटला वेळोवेळी अपडेटही केलं जातं. तर प्रश्न असा आहे की या Grok A I वर आपण विश्वास ठेवायचा का? ए आयशी आधारित उत्तरांना अचूक माहिती मानलं जाऊ शकत नाहीये. ए आयशी आधारित उत्तर द्यायची सामाजिक आणि राजकीय श्रद्धा कितीही समाधानी करीत असली तरी ती योग्य वाटत असल्या तरी त्या पूर्णपणे विश्वास ठेवणं चुकीचं आहे. सरकारी तपासणीपासून सुरक्षित राहण्यासाठी अनेक प्लॅटफॉर्म आधीच त्यांच्या ए आय मॉडेल्सवर फिल्टर लावतात. गेल्या वर्षी भारतातील लोकसभा निवडणुकीदरम्यान गुगलने सांगितलं होतं की त्यांच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट जेमिनीला वापरकर्ते कोणत्या प्रकारचे निवडणूक संबंधित प्रश्न विचारू शकतात यावर गुगल मर्यादा घालणार आहे. यापूर्वीही ओलाच्या भाविश अग्रवाल यांनी स्थापन केलेल्या भारतीय ए आय स्टार्टअपने विकसित केलेल्या चॅटबॉट काही कीवर्ड सेल्फ सेन्सॉर करिता असल्याचंही दिसून आलं होतं. एक्सवर सर्वसाधारणपणे युजर जसं बोलतात त्याचप्रमाणे Grok A I देखील उत्तर देतो, पण अनेक वेळा Grok A I हे मर्यादा ओलांडताना दिसतंय. तर या Grok A I बद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.